वाले आज की शाम
तुम्हारे नाम आलो
आज आपलाच भागाचे.
हा तुम्ही
आता आम्ही घरी पेट्रोल
चष्मा को गिऱ्या
असेला मोठी चष्मा को गिऱ्या
पोऱ्यानं चष्मा बिस्मा घेऊ ना मला दाढी कराने सुध नाही जाऊ. चला मंडळी, नाश्ता वगैरे करू, डांगे डांगे नको. फायनली पेट्रोल पाणी टाकी चालणार आम्ही आता. आमरे बाटली पडी गई ना रे,
का क्या होता है
बाटली पडी गई तरी उचलू देत नाही. काय पोऱ्या होय का बरं हो? याच्या ड्रायव्हर ठेवून उपयोग नाही. याची ड्रायव्हर मिळता या पत्रावडी चालणार सगळा.
मला
हय मला बी बसू द्या ने. नमस्कार मंडळी, ROYALRANBO VLOGS मध्ये आपलं परत एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आज आपण निघालो आहोत पेठसाठी. आपल्याला पेठला टाळी आहे मित्रांनो ना, टाळी आहे आणि सायंकाळची वरात आहे. तर आपण निघालो आहोत पेठ. तुम्ही पाहू शकताय बा,
मध्ये जाय ना थोडा पुढे बस.
लेबर मंडळी चढते आता.
ओके, आपल्याला पुढं खर्च करेल ना भाऊ, संत्री मोसंबी घेऊन देणार ना लगेच.
तर मग आता चला आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
मी स्वतःच्या भरोश्यावर, तू माझ्या भरोश्यावर.
मन दिल तुलाच देसू असा वादा करी गई, मन दिल तुलाच देसू असा वादा करी.
त्याला डायरेक्ट सांगतो, दारू ते दारू ते पोरांना नादी लावू नको का तुला अजून सांग.
तर फायनली मंडळी आपण पोचलेलो आहोत चौसाळे.
कुंभारपाडा,
चौसाळ्यात पोचलेलो आहोत.
रव्याची सासरवाडी.
रव्याची सासरवाडी आणि त्याचं माहेर आणि सासर एकच आहे ते. हे पहा, गाव का बरं दिशी नाही रे.
पप्या देखो ना मेरे को. नीट पाय, नाही तर मोबाईल बस काढून चालू नाही का?
हे आपले ड्रायव्हर साहेब आहेत, ते लय जाम झालेले आहेत दोन तीन दिवसापासून.
माईक कोवड्याच आहे. माईक माईक आठशे रुपये. त्याच्यात तीन येत नाही राहत. इथून मिरवणूक नाही, इथून नाही.
तर फायनली आपल्याला कोणता तरी बँड दिसला आहे मित्रांनो,
त्या गावात
शिवशक्ती.
शिवशक्ती brass band.
एवढ्याची गाडी आहे काय?
काय नाही भाऊ, दुमडा घे चाललो तू आज आले. अरे आले ते नाही येत नाही राहत. चालू अहो, कोणता घाट आहे मग? हा, बोरवन. बोरवर जोरवर जोरवर
नाना तिचा गाडी
नाना घाट आहे. बोरवन ते याच्यातून होता ना.
गाडी
तू गाडीवर म्हणतो, अरे अरे अरे, एक वेळ एकदा तो गाडी खाली करायची होती. आपण टँकर आल्यावर ती पाईप घेता गेले हो, जाकर बोललो होते त्याच्या ऐकलं ते कॉक चालूच होतं, लक्षच नाही का कॉक कडे.
हाय फैमिली, अभी इधर हम रुकने के लिए रुके हुए हैं और कंटिन्यू रहो हमारे वीडियो में.
तुमको दिखाते हैं हम वीडियो.
हाँ, इधर हमारा पप्पू मास्टर कुछ काम कर रहा है, गाड़ी में देख रहा है कुछ आटा पिटा ढीला नहीं.
इधर ये देखो ना, सूर्य भगवान प्रकट हुए गए.
इधर से आया, सामने से आ रहे हो चंद्रमुखी.
रस्ता फार
तर फायनली मंडळी आपण आता बाऱ्यामध्ये पोचलेलो आहोत. बारे तुम्ही पाहू शकता, मग आपण गाडी बँडची गाडी लावलेली आणि काय काय गाडीवर जावा ना.
रस पाच म्हणत
चला रस पिऊ मस्त पक्की.
तर मंडळी मी कसा दिसतोय आज तुमचा भाऊ
बयाळ
बाई आज सांगत का ना रे
मग तो कवडा थम्सअप ना बाटला बरे की चालना तू तो बाबा तो दांडगा बाटला.
बाल बघा पर्या आवडी बाटली आणि एक
किंवा यार चला मंडळी नाश्ता करायला. नाही खाल काय दिस.
मग आला ना पुटा ना
चला नाश्ता करू आणि दाखवतो तुम्हाला डायरेक्ट स्पॉटवर कुठं कोणतं गाव काय माहिती. कोणती गावला टाळीर?
इळिंगपाडा इळिंगपाडा.
इळिंगपाडा.
हम्म.
बेकार खतरनाक गाव बुवा.
हे काढलाय मग लिंक पाडा लाग ना
इळिंगपाडा तिथं टाळी आहे आणि आपल्याला वरात वाजवायला कोटंबेला जायचंय.
कोटंबी.
टिळिंग पाडायला वरात
दाखवतो तुम्हाला आजची टाळी आणि सायंकाळची हळद वरात.
हळद नाही रे, टाळी वाजून हळद लावतो आपण.
टाळी वाजून वरातीला जायचंय, हळद कॅन्सल. तर मग आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. खतरनाक पद्धतीने आपला व्लॉग आज लय खतरनाक मोठा होणार आहे.
हा रानडुक्कर पा,
काय घ्या भाऊ.
रानडुक्कर.
चला आता मस्त पक्की भत्ता वा काढून देऊ.
बत्ता एवढा मानला यायला म्हटलाय तीनशे रुपये.
चला. हा ते पुढं नाही का
टेन्शन घ्या.
सीबीएस.
बरोबर आहे ना?
तर फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत
I phone आला नाही मी.
लिळिंग पिळिंग गावात. तर मित्रांनो कोणतं गाव आहे ते गाव बीच राही गडा
नळिंग
काय इळिंग पिळिंग चिळिंग कोणता गाव रे?
नळिंग नळिंग.
तर तुम्ही पाहू शकता आपले क्वीन मस्त पैकी साईडला लावून दिलेली.
त्यांना तसा बरं का.
आता आपण निघालो आहोत भटकंतीसाठी, भ्रमंतीसाठी. या गावात काय काय.
दोन इंची मेड.
तर मग आता नवरदेव काढायचा आहे थोड्या वेळात. चला आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. नवरदेव काढ तोपर्यंत दाखवतो तुम्हाला नवरदेव काढणं वगैरे वगैरे.
रव्या.
हात नको धरू फक्त. हाय, लोकेशचा भाऊ भेटलाय आपल्याला. आणि तुम्ही पाहू शकता इकडं लग्न लागणार आहे, इथे मंडप दिलेले आहे.
तिकडं कसा जाहीर आहेत आपण.
इथे नवरदेव काढायचा आहे आपल्याला आता लगेच.
हे आमचे आर्टिस्ट भाऊ.
कुठं?
मागे, तुमच्या मागे.
आणि आपले पा कैलास आर्टिस्ट, आपले पॅड मास्टर आहेत मित्रांनो.
आर्टिस्ट.
हे आपले पॅड कीबोर्डिस्ट कीबोर्ड
मोठे की मोठे पॅड प्लेअर.
नवीन ग्रुपचा का हो?
हा पॅड प्लेअर आहे ते. कोणता रे? मध्ये
काय काय
जय मल्हार. जय मल्हार ग्रुप.
हा, तर त्यांना पुढं जय मल्हार ग्रुप सापडलेला आहे, तुम्ही पाहू शकता जय मल्हार ग्रुप.
पिवळा ड्रेस.
चला गाडीकडे जाऊ आणि सेटअप आवाज बिवाज काढू.
आवाज बिवाज काढू.
चला. आणि आपले आर्टिस्ट मंडळी तुम्ही पाहू शकता इथं एकदम उन्हातानाने जाम झालेले आहे, एकदम गार होऊन बसलेले आहेत ते आता इथं.
कोणता आशा, कोणती आशा?
काय ते गाणं
या काळा ना दवळा कर टाक सर्व.
ए गोरा पाहिजे यातनं सगळा सगळा काय पाहिजे.
लाइटिंग बंद कर रे. लाइटिंग बंद कर ना.
तर फायनली मंडळी आपली जी टाळी ते आता लागणार आहे तिकडे, तुम्ही पाहू शकता.
टाळी आहे. तो बाय कशा फिरायला घरात
हा, तर आपली मिरवणूक संपलेली आहे आता. आता आपण निघणार आहोत कटंब्या फाटंब्या शिटंब्या काय गावन त्या काय नाही.
टाळीला दुसराच गाव होता टाळीला जावांचे आपले टाळीला जावांचे टाळी वाजांचे आणि मग वरातले जावांचे.
नाही रे. हा मग हा, तर मग इथं जेवण होता का नाही ते काय माहिती नाही. तर दाखवतो पुढील कार्यक्रम, तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू.
नवरी का बरी नाही राहिली. चाल रे
तर फायनली मंडळी आपलं आता इथं टाळी लागली.
तिकडं.
आता आपण लगेच दुसरी टाळी वाजवायची आपल्याला, दुसरी ऑर्डर आहे लगेच. कोणत्या गावाला ते गाव पण ब्लॅक खतरनाक आहेत मंडळी, नाव येते नाही ते, कोणतं गाव आहे आणि कोणतं नाही.
हा चालेल.
इळिंगपाडा,
जय राम जय राम जय जय राम. नमस्कार मंडळी, गाडी क्रमांक पंधरा बावन्न आपली आता निघाली. कोणतं गाव?
इळिंगपाडा.
टिळिंग पाड्याला. टिळिंग पाड्यावरून निघाली आता टिळिंग पाड्याला. आता आमचा पप्प्या ड्रायव्हर. हॅलो पप्प्या जाणार आहे. ऐकून घ्या.
आपण आता ही टाळी झाली आपली, आता दुसरी टाळी वाजवायला निघालो आहोत.
आता ती टाळी वाजायला जाऊ. ही टाळी झाली, आता ती टाळी वाजायला जाऊ.
दाखवतो तुम्हाला ती टाळी.
पोलीस गाडी आली होती नवरदेवासाठी.
ओ बाप. तर फायनली आपण आता या गावात पोचलेलो आहोत.
ए बाकी पोरांचा पुढे जाऊ नका आता.
कोणतं गाव आहे काय माहिती, नाव पण लय बेकार आहेत. आपल्याला आता इथली टाळी लावायची मित्रांनो.
तिथं टेप काय नाही आड मागच होता.
एक टाळी लावून आलेलो आहोत, आता इथं टाळी लावणार आहोत.
ती गाडी माग काढ ना, ते गाडीला ड्रायव्हर नाही, काय नाही.
तर मग पहा ही आपण गावची टाळी.
थांब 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 थांब, ए काढ गाडी काढ, जाऊ दे रे. तांगे तांगे तांगे, जाऊ दे रे. गपरे तू, तुला काय रे माकड तोंड्या, मार गाडी.
या पर्या पर्या आहे
हो बोय, कस काय गो? जाऊन दे रे, जाऊन देणार रे.
म्हणा बॉम्ब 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 सुना.
चाल रे, चालणार रे. चिकले पाय रे, इकडे बेकार मोकळे रे पप्या, सरळ.
सनईवाल्यांनी पुढे चालायचं आहे, त्याच्या पुढे फुलावाल्या दिव्यावाल्यांनी पुढे चालायचं आहे.
ऐ श- ऐ, शेंगदाणा, ऐ तांदूळवाला.
चला नवरी मुलीला पुढे चालायला लावा, नवरदेवाला पाठीमागे ठेवा.
या वांढर दखणार या दखणार.
हे आमचे वांढर बघा मित्रांनो, एकाचे यांनी कधी लग्नच पाहिलं नाही, यांनी कधी लग्नच पाहिलं नव्हतं.
अहो कोण नाव रमण र रमण
हॅलो.
तिकडला मागला उभा ते
मला कोण धकतोय ना, मला कोण धकतोय?
या दखणार. जाऊ दे मूर्ती तिकडं दखू नाही त्यांना, दाखवू या दखणार.
नाही आंधळा सगळा.
यांनी कधी लग्नच पाहिलं नाही.
तर फायनली आता टाळी लागणार आहे आणि मी जेवणार आहोत जबरदस्त. खूप शेकडो शेकडो वर्षानंतर आम्ही ज्याची वाट पाहत होतो ना जेवणाची, आता टाळी लागेल. पक्का भात खाऊ, खतरनाक भात खाऊ.
म्हणा केस जरासा कार करते थांब बरं का, विसरून गेलो. तू नाही बी कर ना.
आता मन मनात टाकला वय चालणार तू काय केस असते
ऐसा दाखी घ्या ना रे, देख ना, ऐसा दाखी घ्या दाख बरं, कपाळ दाख ना.
बेकार धूळ उडी राहिने. तर मग चला मंडळी पहा.
बरे युट्यूबला जाई म्हणे बाय बियर घेरा. तुम्ही एकदा जवळ इकडे यार. दादा इकडे काय फोटो थोडा बसा इकडे. हवा येते हवा.
तर फायनली मंडळी दुसरी पण टाळी लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आपण इथं आता नवरदेवाला भेटण्यासाठी आलेलो होतो. हे पहा फोटो सेशन चालू आहे इकडं माग, तुम्ही पाहू शकता.
दुसरी पण नवरदेव आले आता मित्रांनो.
किती आलं
आपले जेवण वगैरे सर्व झालेले आहेत.
नवरदेव नवरदेव काढणार आहे तिकडून जायला, तिकडून जायला, तिकडून जायला, तिकडून जायला.
हे काय
फोटो खाली घे.
Vlog vlog.
काय बाबा चार्जिंग करूया.
तर फायनली मंडळी जेवण वगैरे झालेले आहेत आणि आपण निघालो आहोत आता वराती वरातीसाठी.
हा काय
हे बा पोरं एकदम रेडी आहेत, बसलेले आहेत. आम्हीच बाकी होतो, जेवण झालेले नव्हते आमचे, जेवण वगैरे झालेले आहेत. आता निघालो आपण घरी. घरी नाही रे, वरातला म्हणे.
काय गाव कोणतं होतं? गुरटेंबी. गुरटेंबीला वाजायला होतो आपण. गुरुटेंबी. दोन टक्के चार्जिंग झालं तुम्ही लगेच बोलून घेतलं ना आम्हाला. आयला काय जुगाड करी चार्जर तयार काही आम्ही. चला मंडळी, आपलं काम एकदम व्यवस्थित झालेलं आहे.
हे अर्क नाव राहिला रे.
एक नंबर टाळे वाजून, दोन नंबर टाळे वाजून, आता तीन नंबर वरात वाजायला जाणार आहे आम्ही.
चांगला होता चांगला होता रे. पेश पेश पेन फक्त काय रे
जलने वालों की दुआ सदा हमारे साथ रहे.
निघून राहिले
धन्यवाद. माफ करे हमको, हमसे कुछ चूक भूल हो गई होगी तो.
तिकडे नवरी काढायला जाणार मग आम्ही.
हे प्रभु जगन्नाथ प्रेमानंदे.
येऊ का? कुठं चालला? गाडी कुठं आहे? गाडी कुठं आहे?
काय केलं तकडं?
तर फायनली मंडळी, आपण आता इथं जोगमोडी का कोणतं तरी गाव आहे पेठच्या माग माग, तिथं आपण चहा पाण्यासाठी थांबलेलो आहोत.
अन्ना अभी आएगा तुमको सब खन्ना खन्ना. खाएगा पानसा खाएगा का पानसा?
तुम्ही पाहू शकता आपली फॅमिली,
पानसा खाएगा का?
आराम चालू आहे एकदम. आणि इकडं बा आमरस वगैरे वगैरे चालू आहे इकडं माग. आता आपण मस्त चहा मारू. आणि आपले बा एकनाथ मास्तर सोम स्वर सम्राटचे संस्थापक स- संचालक, आपली बँड गाडी बा तिकडं माग उभी आहे.
त्यांनी एक वेळेस पाहिलं पाहिजे इकडं.
हा, हे आपलं दुकान आहे, आपण चहा पाण्यासाठी थांबलेलो आहोत तिथं.
मोबाईलचं वगैरे दुकान आहे तिकडे का?
तर मग चला चहा वगैरे पिऊ आणि डांगे डांगे निघू.
तुम्ही पाय काम करून वाजवून आता राहुल, आपल्याला पाय बेसन बिसन चारेल पाय. हा तू आणीस ना भाऊच ना.
देव.
तर फॅमिली, आता आपली वरात चालू झालेली आहे आणि नेमकी गाडी चालू झाल्यानंतर दोन गाणे झालेत आणि आपले आप्पाश्री आहे तिकडे रस्त्याला.
तर मंडळी तुम्हाला एक सांगू का मी, आता आहे ना पोलीस गाडी आलेली आहे आणि त्यांनी गाडी वाजवा म्हणे पण बंद करा म्हणे लवकर, म्हणून आम्ही गाडी बंद केलेली आहे आता.
हा, आणि म्हणून <laughs> म्हणून गाडी बंद केली आपण आता.
आणि आता आम्ही थोडा लो लोकेशन
हा, निघाले ते तिकडं निघाले, आता ते चाललेत. आता आपण गाडी सुरू करू.
आम्ही आता थोडं लोकेशन मध्ये आहे,
त्यांना फक्त थोडं मानपान द्यावं लागतं मित्रांनो.
पण लोकेशन लागत नाहीये, काय करावं काही समजत नाही मला.
हा, तर मग आता आपण वरात सुरू करू आणि आपली मोबाईलची चार्जिंग पण खूप कमी आहे, चार्जिंग संपेल आणि आपला व्लॉग इथं संपणार आहे.
मला अजून फोन येत नाहीये. मग आपली
त्याच्या आधी आपण लाईक करून घ्या, कमेंट करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या पटकन.
माझी झाली ना
मस्त चालू आहे, तुला काम आहे, आता बसून ते झोपसा तर झोपा.
टाळी कोणत्या गावाला होती आजची आपली वाजली?
इळिंग पाडा.
इव्हिनिंग पाड्याच्या मागे ते दुसरी टाळी होती.
इळिंगपाडा मंडळी, आपली वरात संपलेली आहे. तुम्ही पाहू शकता इकडं नवरदेव नवरदेव भाऊ आहे, रोशन नवरदेव होते आजचे.
दाजी
आपण जी सुरुवातीला ती टाळी वाजली होती ती टाळी वाजून आता वरात संपले आपले, एक वाजले. व्यवस्थित कार्यक्रम झालाय, आपला व्लॉग संपलेला आहे मित्रांनो. व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
अंगाशा बुरगाशा.
तर चला आता डांगे डांगे घरी लागू.
अरे नवरदेव तोंड एकदा बोली घेऊ ना. रॉयल रेनबोला सरप्राईज करा.
हा, तुम्हाला काही गाडी कशी काय वाजली, कसं काय वाटतं तुम्हाला?
मस्त वाजले.
भारी वाजली का?
हा.
तर मंडळी खूप गर्दी होती, गर्दीचं काय आपल्याला शूट करायला जमले नाही. नाही, हे तुम्ही पाहू शकता, हे लग्न घर आहे, यांचं घर आहे ते.
तो खड्डा का टिपरा देणे का ना तो
तर बाकी फॅमिली गेली आता घरी. आता आपण पण सेटअप वगैरे आवरू आणि घरी लागू. आपल्याला घरी जाऊस तोपर्यंत हे काय एक वाजून
किती वाजले एवढं बी सांगून दे आता, नंतर जायला किती वाजले सांगता येत नाही.
एक वाजून एक मिनिट.
एक मिनिट, घरी जास तोपर्यंत आपल्याला तीन चार वाजतील.
आता तर थंडी वाजायला लागली मला. मला शोध.
तर चला.